मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बीडला ओबीसींची महाएल्गार सभा होते आणि ही महाएल्गार सभा ज्या हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा सरकारनं निर्णय घेतला त्यासाठी जो GR काढला त्या विरोधात होते. त्याच विरोधामध्ये ओबीसींचं आंदोलन राज्यभर पेटवणारे, नव्हे ते उभं करून एका उंचीवर घेऊन जाणारे लक्ष्मण हाके यांनाच या बीडच्या बॅनरवरनं, ओबीसी महाएल्गार सभेच्या बॅनरवरनं वगळण्यात आलंय. त्यांना या महाएल्गार सभेचं आमंत्रण सुद्धा देण्यात आलं नाही. या पाठीमागची नेमकी कारणे काय असतील का? छगन भुजबळ या ओबीसी लढ्याचं राजकारण करतायत आणि राजकीय फायदा घेऊ पाहतायत का, असा आरोप जो लक्ष्मण हाकेंनी केला होता त्यामध्ये काही तथ्य आहे. आणि जर सरकारमधलेच मंत्री सरकारच्याच विरोधामध्ये, सरकारच्या निर्णयाच्या विरोधात रस्त्यावर उतरून महाएल्गार सभा घेत असतील तर ते ज्या मंत्रिपदाला चिकटून राहिलेत ती गोष्ट आणि सरकारसाठी ही गोष्ट लाजीरवाणी नाही का? याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बीडला ओबीसींची महाएल्गार सभा होते आणि ती नेमकी ज्या सरकारनं, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा GR काढला तो ओबीसीला आरक्षणाला धक्का देणार आहे असं या ओबीसी नेत्यांचं मत आहे. आणि त्या विरोधामध्ये सरकारमधलेच मंत्री असलेले छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बीडला ओबीसींची महाएल्गार सभा होते. पण हे आंदोलन ज्यांनी उभं केलं ओबीसींचं महाराष्ट्रभर, त्या लक्ष्मण हाकेंनाच या बॅनरवरनं बीडच्या वगळण्यात आलंय आणि त्यांना या महाएल्गार सभेचं आमंत्रण सुद्धा देण्यात आलेलं नाही. या पाठीमागे नेमकं कारण काय असतील का? लक्ष्मण हाकेचं ते वक्तव्य छगन भुजबळांच्या जिव्हारी लागलं होतं का की हे माळी समाजाकडनं ओबीसी समाजाचं नेतृत्व आता धनगर समाजाकडे चाललंय, त्यामुळं माळी समाजाच्या पोटात दुखायला लागलंय, या छगन भुजबळांची पोरं निकामी आहेत आणि त्यांनी कोणत्याही कार्यकर्त्याला वर येऊ दिलं नाही, हे त्यांचं जे बोलणं विधान होतं ते कुठेतरी छगन भुजबळांच्या जिव्हारी लागलं होतं की काय, म्हणून त्यांना या बीडच्या महाएल्गार सभेपासून दूर ठेवण्यात आलंय का? की हे छगन भुजबळ आपला पक्षीय अजेंडा पुढे रेटतायत, जसे की जर लक्ष्मण हाके तिथं आले आणि त्यांनी जर अजित पवारांच्या विरोधामध्ये शिव्या द्यायला सुरुवात केली, कारण लक्ष्मण हाकेचा एकमेव अजेंडा आहे तो म्हणजे अजित पवारांना शिव्या घालणे, आणि त्यांनी जर या छगन भुजबळ यांच्या ज्या सभेमध्ये येऊन जर अजित पवारांना शिव्या घातल्या तर ही गोष्ट म्हणजे या छगन भुजबळांच्या मंत्रिपदाला धोका उत्पन्न करणारी आहे. जरी ती ओबीसींचं हित करणारी असू शकते पण मंत्रिपदांना धोका होऊ शकतो, म्हणून कदाचित या लक्ष्मण हाकेंना या एल्गार सभेमध्ये आमंत्रण देण्यात आलेलं नसावं. नाहीतर कारण काय असू शकतं नेमकं? का लक्ष्मण हाके आणखी छगन भुजबळां एवढे जास्त मोठ्या उंचीचे ओबीसी नेते नाही आहेत आणि जे नेतृत्व ओबीसींचं एक हाती नेतृत्व माझ्याकडेच आहे हे दाखवण्यासाठी म्हणून छगन भुजबळांच्या या कार्यकर्त्यांनी या लक्ष्मण हाकेंना या ठिकाणी बोलवलं नसेल कदाचित, असं काही आहे का? नाहीतर या बॅनरवर कोण कोण आहेत ज्यांनी आयुष्यामध्ये कधीही ओबीसींची रस्त्यावरची लढाई लढलेली नाहीये? म्हणजे जे जयदत्त क्षीरसागर आहेत त्यांनी ओबीसींचा लढा कुठं उभं केलाय आणि लढलाय, रस्त्यावरची लढाई लढलेत असं कुठेही नव्हतं. त्यांना जर स्थान मिळतंय आणि त्यांना आमंत्रण मिळतंय, धनंजय मुंडे हे पवारांच्या सानिध्यात राहिलेलं राजकीय व्यक्तिमत्व, त्यांनी ओबीसींचा लढा नावाचा हा प्रकारच कधी केलेला नाहीये. ते कौटुंबिक संघर्षातनं त्यांनी पवारांचा आश्रय घेतला. त्यांना आता जरी ओबीसी आठवत असला तरी त्यांनी ओबीसी आंदोलनासाठी काही एक योगदान दिलेलं नाही, ते जन्मानं ओबीसी असले तरी. आणि ते विकृत जे बोलणारे ते आता ते मानसिकता, रोगट मानसिकतेचा तो व्यक्ती पडळकर याला सुद्धा त्या बॅनरवर स्थान आहे हो, पण प्राध्यापक असलेल्या लक्ष्मण हाकेला इथं स्थान मिळालं नाही. म्हणजे जो खऱ्या अर्थानं ओबीसींचा लढा लढतोय, पडळकर हे देवेंद्र फडणवीसांचा लढा लढतात, धनंजय मुंडेंनी अजित पवारांचा, शरद पवारांचा लढा लढलेले आहेत, ते ओबीसींचा लढा लढलेले नाही आहे. म्हणून हा लक्ष्मण हाके जरी राजकीय पक्षामध्ये नसल्या कारणानं तो जरी म्हणजे बोलला सरकारच्या विरोधामध्ये तरी तो ओबीसींच्या हिताचाच बोलणार होता, तरी सुद्धा कुठंतरी मंत्रीपद, कुठंतरी नेतृत्व याला काही का असेना बाधा पोहोचू शकते की काय या शंकेतनं छगन भुजबळांच्या कार्यकर्त्यांनी लक्ष्मण हाकेंना बीडच्या महाएल्गार सभेचं आमंत्रण दिलेलं नसावं.
लक्ष्मण हाके जे म्हणतायत की माझा अभिमन्यू करण्याचा प्रयत्न होतोय, माझ्या पाठीत खंजीर खुपसला जातोय, म्हणजे मला शत्रू बलाढ्य आहे पण मलाच माझ्याच लोकांकडून घेरलं जात आहे. ओबीसीच्या लढ्याचं राजकारण करू नका, त्याच्यातनं राजकीय फायदे काढू नका, घेण्याचा प्रयत्न करू नका. ओबीसी तुम्हाला आणखीन यापेक्षाही मोठी पदं देतील. म्हणजे हे छगन भुजबळ आणि हे जे मंत्री या ओबीसी सभेमध्ये, महाएल्गार सभेमध्ये येत आहेत, ते त्यांचा पक्षीय अजेंडा पुढे घेऊन जात आहेत, ते ओबीसींचं हित पुढे घेऊन जात नाही आहेत. म्हणजे केवळ राजकीय फायदा म्हणून हे छगन भुजबळ ह्या महाएल्गार सभेकडे पाहत आहेत, असा जो आरोप लक्ष्मण हाकेंनी केलाय यामध्ये कुठंतरी तथ्य दिसून येत आहे असं वाटतंय. आणि ही जी गोष्ट आहे की सरकारमधले मंत्री आहेत ना, लक्ष्मण हाके सरकारमधला मंत्री नाहीये, तो रस्त्यावरची एक साधा कार्यकर्ता आहे, रस्त्यावरची लढाई लढणार आहे, ओबीसींच्या हिताचं रक्षण करू पाहणारा. पण हे सरकारमधले मंत्री बीडला येऊन महाएल्गार सभा घेणार आहेत ओबीसीच्या हिताची, तर ते सरकारनं निर्णय घेतलाय, हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा GR काढला कुणी? महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिपरिषदेने. आणि मंत्रिपरिषदेचे सदस्य बाहेर येऊन महाएल्गार सभा करत असतील आणि सरकारच्या विरोधात करत असतील तर ते ज्या मंत्रिपदाला चिकटून आहेत ते म्हणजे ही गोष्ट लाजीरवाणी नाही का? आणि ज्या सरकारच्या विरोधामध्ये ते आंदोलन करतायत याला कोणती राजकीय नैतिकता म्हणता येईल? आणि ही सरकारसाठी जेवढी अपमानास्पद आणि निंदाजनक गोष्ट आहे तेवढीच या मंत्र्यांसाठी सुद्धा आहे. मग जे मंत्री परिषदेचे निर्णय जे होतात ते निर्णय ओबीसींचा निर्णय असेल तर मराठ्यांना बाहेर, मंत्र्यांना बाहेर काढलं जातं, एससीच्या मंत्र्यांना बाहेर काढलं जातं, मुसलमानांना बाहेर काढलं जातं, असं काही आहे का? आणि ओबीसींचे निर्णय घेताना मराठ्यांचे मंत्री बाहेर, सगळे मंत्री बाहेर, फक्त ओबीसीच्या आतमध्ये, असं म्हणून देवेंद्र फडणवीस निर्णय सरकारचे जे धोरणात्मक निर्णय आहेत अशा पद्धतीने घेतायत का? म्हणजे ही गोष्ट जशी सरकारच्या विरोधामधले सरकारचेच मंत्री मंत्रिपदाला चिटकून ओबीसींचा लढा लढू पाहतायत ते निव्वळ एक ढोंग ठरतं. लक्ष्मण हाके जे बोलतायत की पक्षीय अजेंडा पुढे रेटला जातोय यामध्ये कुठेतरी शंका घ्यायला वाव मिळतो. मित्रांनो, आता तुम्हीच सांगा की छगन भुजबळांनी या लक्ष्मण हाकेंना जे बोलवलं नाही त्यामागे ते केवळ धनगर ठरले का?
ते ओबीसी लक्ष्मण हाके ओबीसींचा लढा लढत होते, परंतु लक्ष्मण हाकेंच्या शब्दामध्ये हा समता परिषदेने घेतलेला कार्यक्रम आहे म्हणून कदाचित मला तिथं बोलावलं नसेल असं म्हणून हा कार्यक्रम हा माळी समाजाचा आहे, धनगर समाजाचा नाही असं लक्ष्मण हाकेंनी सुचवलंय का? आणि हे छगन भुजबळ या ओबीसी आंदोलनातून राजकीय फायदा उचलू पाहतायत का? म्हणजे लक्ष्मण हाकेंनी जो आरोप केलाय हा, यामध्ये खरंच काही तथ्य आहे का? आणि हे सरकारमधलेच मंत्री सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून महाएल्गार सभा करत असतील तर ही मंत्रिपदाला चिकटून राहणं ही गोष्ट लज्जास्पद नाही का? आणि सरकारसाठी सुद्धा ही गोष्ट निंदाजनक, लज्जास्पद ठरते का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.